नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी बघा आज झालेला जो काही नांदेडचा पेपर आहे बघा, नांदेड जिल्हा, तो नांदेड जिल्ह्याचा पेपर आपण या ठिकाणी सेट सी पाहणार आहेत. पहा मित्रांनो, तुम्हाला याची PDF पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये PDF आणि आन्सर की आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपला टाकलेली, त्यामुळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाता जाता नक्कीच तुम्ही टेलिग्राम ग्रुपसुद्धा जॉईन करू शकता. पहिला प्रश्न बघा, चुकीची संधी आपल्याला ओळखायची म्हणजे अयोग्य. ईश्वर अधिक इच्छा बरोबर ईश्वरेच्छा, सूर्य अधिक अस्त बरोबर सूर्यास्त, गुरु अधिक उपदेश बरोबर गुरुपदेश, पूर्व इतिहास बरोबर पूर्व इतिहास. म्हणजे ऑप्शन क्रमांक ड या ठिकाणी आपली चुकीची जोडी आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक ड या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर आहे बघा. उंदीर उंदरीन तसं बोक्याचं काय असतं बघा, तर बोक्याचं काय मित्रांनो भाटी होईल, लक्षात ठेवायचं आहे. देवचं देव तसं सासूचं सासवा तसं केळेचं काय होईल, तर मित्रांनो या ठिकाणी केळेचं काय होईल बघा, केळे होईल. ऑप्शन क्रमांक बी आपलं करेक्ट आन्सर. सलाते हे कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? काय प्रश्न आहे बघा, सलाते हे कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहे? तर मित्रांनो हे द्वितीय विभक्तीचे प्रत्यय आहेत. कोणत्या? द्वितीया. मी स्वतः त्याला पाहिले, काय प्रश्न आहे बघा, मी स्वतः त्याला पाहिले, खालीलपैकी अधोरेखित शब्द कशाचा प्रकार आहे? याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक बी आत्मवाचक सर्वनाम. कशाचा आहे बघा ह्यो आत्मवाचक सर्वनामाचा प्रकार आहे बघा. स्वतः हे काय आत्मवाचक आहे. राम आंबा खातो, काय प्रश्न आहे, राम आंबा खातो अधोरेखित शब्दाची जात ओळखायची बघा, खातो त्या ठिकाणी खाण्याची क्रिया झाली म्हणून बघा हे काय बघा क्रियापद आहे बघा. म्हणे बापडा बेटे आपला ही अव्यय कोणत्या प्रकारामधील आहेत? मित्रांनो हे काय आहेत बघा, व्यर्थ उद्गारवाची अव्यय आहेत. लक्षात ठेवायचं आपला व्यर्थ उद्गारवाची अव्यय आहेत. खालीलपैकी कोणता प्रयोगाचा प्रकार नाही? खालीलपैकी कोणता प्रयोगाचा प्रकार नाही? तर केवल प्रयोग, लक्षात ठेवा हे नाही. बाकी बघा कर्तरी प्रयोग असतो, कर्मणी असतो, भावे प्रयोग असतो बघा. केवल काय असतं बघा, केवल वाक्य असतं, केवल प्रयोग नसतो. द्विज या सामासिक शब्दाचा विग्रह आपल्याला लिहायचा आहे. मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. आजच्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट 500 लाईक आहे, व्हिडिओ लाईक करून ठेवा आणि मित्रांनो लगेच लगेच चॅनल सबस्क्राईब करा, तुम्हाला अशी GK आणि चालू घडामोडी या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. तर द्विज या सामासिक शब्दाचा विग्रह काय होईल? एकदम सोपं आहे मित्रांनो, दोनदा जन्मलेल्याला काय म्हणतात बघा, द्विज असं म्हणतात. तानाजी लढता लढता मेला वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे मित्रांनो. तर कोणतं वाक्य मित्रांनो, हे केवल वाक्य, लक्षात ठेवायचं आहे, केवल वाक्य. समानार्थी शब्द ओळखायचा आहे बघा, अवबोध याचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायला लावला आहे. याचा करेक्ट आन्सर बघा ज्ञान, जागृत आणि जाणीव हे काय बघा अवबोध या समानार्थी शब्द आहे. पुढचा प्रश्न बघा, रेडा हेला खुळगा हे कशाचे समानार्थी शब्द आहेत? काय प्रश्न आहे, रेला हेला खुळगा. तर मित्रांनो याचा करेक्ट आन्सर आहे बघा टोनगा. लक्षात ठेवा, रेड्यालाच आपण काय म्हणतो बघा टोनगा असं म्हणतो. खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा बघा, अडेलटट्टू, लक्षात ठेवायचं अडेलटट्टू. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी समजदार. लक्षात ठेवा, समजदार याचा काय बघा विरुद्धार्थी शब्द आहे. पुढचा प्रश्न बघा, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आपल्याला. वक्ता, वक्त्याचा या ठिकाणी विरुद्धार्थी शब्द काय होईल बघा, श्रोता. वक्ता म्हणजे काय बोलणारा आणि श्रोता म्हणजे काय ऐकणारा. लक्षात ठेवायचं ऐकणारा. अर्धवट ज्ञान, काय प्रश्न बघा, अर्धवट ज्ञान माणसाच्या विनाशास कारणीभूत ठरतं या अर्थाची म्हण खालीलपैकी कोणती? याचा करेक्ट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक सी, अर्धा वैद्य मरणा खाद्य. लक्षात ठेवायचं आहे. सद्गुणी माणसाच्या पोटी दुर्गुणी संतती या अर्थाची खालीलपैकी म्हण कोणती? तर बघा याचं करेक्ट आन्सर बघा, सद्गुणी माणसाच्या पोटी दुर्गुणी संतती. याचं बरोबर उत्तर बघा ऑप्शन क्रमांक डी, उसाच्या पोटी कापूस. याचं करेक्ट आन्सर बघा, उसाच्या पोटी कापूस. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, आंधळ्या गाईत लंगडी गाय शहाणी. बघा आंधळ्या गाईत लंगडी गाय शहाणी या म्हणीचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायची, समानार्थी म्हण आपल्याला ओळखायची. बघा याचा करेक्ट आन्सर बघा, कसायला गाय धार्जिनी. लक्षात ठेवायचं आहे, कसायला गाय धार्जिनी. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालील वाक्प्रचाराचा अर्थ आपल्याला शोधायचा आहे. खरवड काढणे, काय प्रश्न बघा, खरवड काढणे म्हणजे काय? म्हणजे खूप टाकून बोलणे. लक्षात ठेवा, खूप टाकून बोलणे. षटकर्णी होणे, काय प्रश्न आहे, षटकर्णी होणे या वाक्प्रचाराचा अर्थ विचारला आहे. अनेकांना समजावणे म्हणजेच काय, षटकर्णी होणे. खालील शब्द समूहासाठी आपल्याला योग्य शब्द निवडायचा आहे. बघा सूर्योदयापूर्वी किंवा सूर्यास्तानंतर दिसणारा प्रकाश याला काय म्हणतात? तर मित्रांनो याला काय म्हणतात बघा, संधी प्रकाश म्हणतात. काय म्हणतात? संधी प्रकाश. चालू घडामोडीसाठी बघा तुम्ही जर पोलीस भरतीच्या पेपरला क्वालिफाय झाले असाल तर लवकरात लवकर बघा चालू घडामोडी घेऊन टाका. यामध्ये तुम्हाला GK सुद्धा भेटणार आहे वन लाईनर रिव्हिजनसाठी, त्याचबरोबर चालू घडामोडी सुद्धा भेटणार आहेत 149 रुपयाला. आपला फोनपे गुगल पे नंबर बघा, तुम्ही डायरेक्ट याला 149 रुपये सेंड करू शकता आणि लगेच तुम्हाला ह्या PDF व्हॉट्सअपला ह्याच नंबरला मिळून जातील. किंवा हा जो काही QR code आहे हा स्कॅन करून सुद्धा बघा तुम्हाला या ठिकाणी पेमेंट करता येणार आहे. मित्रांनो चालू घडामोडी लवकर घ्या, कारण की हा टर्निंग पॉईंट असणार आहे, यावरच बघा आपले प्रश्न या ठिकाणी विचारले जाणार आहे. बाकी गणित बुद्धिमत्ता हे आपलं सगळं रिव्हिजननुसार चालू असतं, परंतु चालू घडामोडी चेंज होत असतात, त्यामुळे लवकरात लवकर बघा 149 रुपयाला आपल्याला ह्या नोट्स मिळून जाणार आहेत, लवकरात लवकर घेऊन टाका. तर मित्रांनो बैसाखी हा सण पंजाबमध्ये असतो, तो ओणम कुठं साजरा केला जातो? तो ओणम मित्रांनो बघा केरळ या ठिकाणी साजरा केला जातो. पुढचा प्रश्न बघा, पुढील वेनाकृतीचे अचूक वर्णन करणारा पर्याय कोणता? याचा करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, पुरुष स्त्री आणि डॉक्टर याचं करेक्ट आन्सर आहे. पहा गुरुत्वाकर्षण सिद्धांत सर आयझॅक न्यूटन यांनी आपल्या कोणत्या पुस्तकामध्ये मांडला? गुरुत्वाकर्षणाचा जो काही सिद्धांत आहे हा कोणत्या पुस्तकामध्ये मांडला? तर प्रिन्सिपिया, लक्षात ठेवायचं आहे, प्रिन्सिपिया या ठिकाणी मांडलेल्या बघा.
पुढचा प्रश्न बघा, AU म्हणजे काय? सोने म्हणजे गोल्ड, CU म्हणजे कॉपर, तर Fe बरोबर काय? तर Fe बरोबर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन्स क्रमांक बी आयर्न, याला आपण काय म्हणतो? लोखंड असे म्हणतो. विमान उडत असताना इंजिनापासून निघणाऱ्या वाफेचं बघा, विमान उडत असताना इंजिनापासून निघणाऱ्या वाफेचं टिंबटिंब होऊन ढग तयार होतात. तर काय होतात? ढग तयार होतात. याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन्स क्रमांक बी, लक्षात ठेवा संघनन याचं करेक्ट आन्सर आहे बघा. पुढचा प्रश्न बघा, या दोषामुळे मानवी डोळा जवळपासच्या वस्तू व्यवस्थित पाहू शकतो परंतु दूरच्या वस्तू स्पष्ट पाहू शकत नाही. दूरच्या वस्तू स्पष्ट पाहू शकत नाही, तर मायोपिया याचं करेक्ट आन्सर आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे मायोपिया. टिंबटिंब हा पृथ्वीचा एकमेव नैसर्गिक उपग्रह आहे. तर चंद्र हा मित्रांनो नैसर्गिक काय बघा पृथ्वीचा उपग्रह आहे बघा. कोण? चंद्र, लक्षात ठेवायचं आहे बघा. पुढचा प्रश्न एकदम सोपा आहे पहा, भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक कोण आहेत? भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक कोण आहेत? तर विक्रम साराभाई याचं करेक्ट आन्सर आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे विक्रम साराभाई. पुढचा प्रश्न बघा, भारतीय वंशाच्या टिंबटिंब यांनी 20 अमिनो आम्लाकरता असलेलं कॉडॉन शोधण्याचा कामात महत्त्वाची भूमिका पार पडली होती. तर कुणी पाडली होती? ऑप्शन क्रमांक सी डॉक्टर हरगोविंद खुराना यांनी पाडली होती बघा. नीलक्रांती कशाशी संदर्भामध्ये? मित्रांनो नीलक्रांती मत्स्य व्यवसायाची संदर्भामध्ये, ऑप्शन क्रमांक 1 मत्स्य व्यवसाय. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन हा कधी साजरा केला जातो? तर मराठवाडा मुक्ती संग्राम दिन हा ऑप्शन क्रमांक डी 17 सप्टेंबरला साजरा केला जातो. लक्षात ठेवायचं आहे 17 सप्टेंबरला साजरा केला जातो. नांदेड जिल्ह्यामधून खालीलपैकी वाहणारी प्रमुख नदी कोणती? तर नांदेड जिल्ह्यामधून गोदावरी ही बघा प्रमुख नदी आहे. 1857चे स्वातंत्र्य समर हे जे काय पुस्तक आहे हे कोणी लिहिलं आहे? हे पुस्तक लिहिलं बघा विदा सावरकर यांनी. लक्षात ठेवा मित्रांनो, विदा सावरकर यांनी. पुढीलपैकी आपल्याला चुकीची जोडी ओळखायची बघा, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखायची आहे. बाकी बघा हु वेअर the Shudras, वंचितांचा इतिहास आहे, स्त्री पुरुष तुलना यामध्ये स्त्रीवादी लेखन आहे, गुलामगिरीमध्ये काय बघा शूद्रा ती शूद्रांचा इतिहास आहे आणि प्रिमिटिव्ह कम्युनिस्ट टू स्लेवली भारतीय वंशाचा इतिहास, म्हणजे ऑप्शन क्रमांक डी या ठिकाणी चुकीची जोडी, बाकी सगळे बरोबर आहेत बघा. दर्पण या वृत्तपत्राचे संपादक खालीलपैकी 1832 साली सुरू झाले तेव्हा कोण होते बघा? याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी बाळशास्त्री जांभेकर याचं करेक्ट आन्सर आहे बघा. होट्टल मंदिर हे कोणत्या प्रकारच्या वास्तुशिल्प शैली आहे? तर मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक अ हेमाडपंथी. पुढचा प्रश्न बघा, मुख्य निवडणूक आयुक्ताची नेमणूक टिंबटिंब करतात. याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक क राष्ट्रपती. प्रार्थना समाजाचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर प्रार्थना समाजाचे पहिले अध्यक्ष होते बघा आत्माराम पांडुरंग. कोण होते बघा? आत्माराम पांडुरंग. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यामध्ये पुणे करार कधी झाला?
तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यामध्ये जो काही पुणे करार झालेला आहे हा सन 1932मध्ये झालेला आहे बघा. भारत सरकारने 13 सप्टेंबर 1948 रोजी निजामाविरुद्ध पोलीस कारवाई सुरू केली, तर यास टिंबटिंब असे सांकेतिक नाव दिलं. काय नाव दिलं? तर ऑप्शन क्रमांक बी ऑपरेशन पोलो हे नाव दिलं होतं. लक्षात ठेवायचं आहे, ऑपरेशन पोलो हे नाव दिलं होतं. महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर यशवंतराव चव्हाण हे होते बघा. लक्षात ठेवा, यशवंतराव चव्हाण. आणि सध्या कोण आहेत? एकनाथ शिंदे आहेत. नवीन फौजदारी कायदे भारतीय न्यायसंहिता याची अंमलबजावणी कधीपासून सुरू झाली? तर मित्रांनो, हा जो काही चालू घडामोडीचा टॉपिक आहे हा आपण आपल्या नोट्समध्ये ॲड केलेला आहे. आपल्याला 149 रुपयामध्ये नोट्स मिळून जातील. ज्यांना कोणाला माहिती पाहिजे असेल तर आपल्याला जो काही नंबर दिला आहे 827555 8283 हा जो काही व्हॉट्सअप नंबर आहे याला तुम्ही नक्कीच संपर्क करा. तर याचा करेक्ट आन्सर बघा, नवीन जे काही फौजदारी कायदे आहेत म्हणजे न्यायसंहिता याची जी काही अंमलबजावणी मित्रांनो ही कधी झालेली आहे? याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ब 1 जुलै 2024ला. भारतातील सर्वात लांबीचा सागरी पूल कोणता? भारतामधील सर्वात लांबीचा सागरी पूल कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक ब न्हावाशेवा अटल सेतू हे करेक्ट आन्सर बघा. काय? Nhava Sheva Atal Setu. T20 world cup 2024ची final match ही कोणत्या शहरामध्ये पार पडली? एकदम सोपा प्रश्न आहे. याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक बी ब्रिजटाऊन USA मध्ये ही पार पडली. पुढचा प्रश्न सुद्धा चालू घडामोडीचा आहे. सध्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर रजनीश सेठ आहेत बघा, आपल्या MPSCचे अध्यक्ष म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? रजनीश सेठ. महाराष्ट्र राज्याच्या प्रथम महिला मुख्य सचिव कोण बनलेले आहेत? तर श्रीमती सुजाता सौनिक ह्या बघा महाराष्ट्र राज्याच्या प्रथम महिला मुख्य सचिव बनलेल्या आहेत. पुढचा प्रश्न एकदम सोपा आहे पहा, भारताचे विद्यमान गृहमंत्री कोण आहेत? तर अमित शहा बघा हे आपल्या भारताचे गृहमंत्री आहेत. आपल्या महाराष्ट्राचे जर विचारलं तर देवेंद्र फडणवीस आहेत बघा, लक्षात ठेवायचं आहे. आणि नितीन गडकरी हे कोण आहेत? हे केंद्रीय मंत्री आहेत. कोणते आहेत बघा? केंद्रीय मंत्री, रस्ते वाहतूक मंत्री. एस जयशंकर सुद्धा केंद्रीय मंत्री आहेत. महाराष्ट्र शासनाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2023चा कोणाला देण्यात आला नाही बघा? महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2023 याचं करेक्ट आन्सर बघा या ठिकाणी 2023चा विचारला आहे तर अशोक सराफ यांना बघा हा देण्यात आलेला आहे बघा, अशोक सराफ. सूर्याचा अभ्यास करणारी भारताची पहिली सौर मोहीम कोणती होती? तर आदित्य L1 मित्रांनो ही होती. लक्षात ठेवायचं आदित्य L1. 2024 साली होणारी ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या देशामध्ये पार पडणार आहे? तर 2024 साली जे काही होणारी ऑलिम्पिक स्पर्धा मित्रांनो ही फ्रान्समध्ये पार पडणार आहे. लक्षात ठेवायचे फ्रान्समध्ये. मुंबई कोस्टल रोड, काय प्रश्न बघा, मुंबई कोस्टल रोड यास खालीलपैकी कोणतं नाव देण्यात आलं आहे? तर करेक्ट आन्सर आहे बघा मित्रांनो, मुंबई कोस्टल रोडला धर्मवीर संभाजी महाराज कोस्टल रोड हे नाव देण्यात आलं आहे. लक्षात ठेवा, धर्मवीर संभाजी महाराज कोस्टल रोड हे नाव देण्यात आलेलं आहे. ऑप्शन क्रमांक सी. 2024मध्ये पार पडलेल्या लोकसभा निवडणुकी किती टप्प्यामध्ये पार पडली?
तर एकदम सोपा प्रश्न आहे, हा सुद्धा प्रश्न घेतला होता आपण. तर लोकसभा निवडणूक ही 7 टप्प्यांमध्ये ही पार पडलेली, लक्षात ठेवा, 7 टप्प्यामध्ये. महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक खालीलपैकी कोण आहेत? तर श्रीमती रश्मी शुक्ला आहे बघा, पहिल्या महिला पोलीस महासंचालक आहेत, लक्षात ठेवा, रश्मी शुक्ला. भारतरत्न पुरस्कार 2024मध्ये खालीलपैकी कोणाला देण्यात आलेला नाही? म्हणजे 2024चा जो काही भारतरत्न पुरस्कार आहे हा कोणाला देण्यात आलेला नाही? मित्रांनो, हा सुद्धा प्रश्न आपल्या नोट्समध्ये होता. याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक डी, श्री विश्वनाथ आनंद यांना देण्यात आला नाही. चौधरी चरण सिंग, त्याच्यानंतर PV Narasimha Rao आणि डॉक्टर MS Swaminathan या सर्वांना, म्हणजे 2024मध्ये 5 व्यक्तींना भारतरत्न देण्यात आलेलं आहे. पहा, महाराष्ट्र पोलीस दलाचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर लक्षात ठेवा मित्रांनो, मुंबई या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस दलाचं मुख्यालय. महाराष्ट्र पोलीस दलामध्ये 1 स्टार लावण्यात आलेलं वाहन हे कोणत्या दर्जाचे अधिकारी यांना वापरण्याचा अधिकार आहे? 1 स्टार लावलेलं. याचं करेक्ट आन्सर आहे बघा पोलीस उपमहानिरीक्षक, लक्षात ठेवा, पोलीस उपमहानिरीक्षक. पोलीस पाटलांची निवड आणि नेमणूक हा कोणता विभाग करतो? याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक ए, महसूल विभाग करतो, लक्षात ठेवायचं, पोलीस पाटील. खालीलपैकी कोणतं एक विमान भारतामध्ये तयार करण्यात येतं? करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक बी, तेजस. पुढचा प्रश्न आहे, भारतामध्ये IPS अधिकारी यांचं प्रथम पोलीस प्रशिक्षण कोठे पार पडलं जातं? तर मित्रांनो, सरदार वल्लभभाई पटेल जे काय अकॅडमी हैदराबादची या ठिकाणी पार पडलं जातं. नेक्स्ट आहे बघा, साहसासाठी भारतीय लष्कर पुरस्कार खालीलपैकी कोणता नाही आहे? साहसासाठी इथं करेक्ट आन्सर आहे बघा साहस चक्र. बाकी बघा परमवीर चक्र आहे, महावीर चक्र आहे आणि वीर चक्र सुद्धा आहे. नांदेड हे जागतिक स्तरावर खालीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? तर नांदेड मित्रांनो हे कशासाठी प्रसिद्ध आहे? सचखंड गुरुद्वारासाठी मित्रांनो नांदेड हे प्रसिद्ध आहे. टोकियो पॅरा ऑलिम्पिकमध्ये नांदेडमधून खालीलपैकी कोण क्वालिफाय झालं? कोण झालं बघा, भाग्यश्री जाधव या ठिकाणी क्वालिफाय झाले आहेत, भाग्यश्री जाधव. मित्रांनो, याची सगळी PDF आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकलेली, त्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे, त्यावर सुद्धा फॉलो करू शकता आणि इंस्टाग्रामला सुद्धा आपल्याला तुम्ही फॉलो करू शकता.